तर बाहेर असं मस्त वारं सुटलं आणि हे मी मागच्या रविवारी एक नवीन घेऊन आली होती, पाम प्लांट म्हणतात ह्याला. आणि हे रोपटं मी असंच लावलं आहे, अजून मी माती वगैरे ह्याच्यामध्ये टाकली नाही. हे एक वेगळं घेतलं होतं आणि हे आतमध्ये अशीच पिशवी टाकून सोडली आहे. आज जर मला वेळ मिळाला की मग मी माती आणणार जाऊन आणि ह्याच्यामध्ये लावणार. आणि ही आहे तुळस. Good morning. आता वाजले आहेत सकाळचे 8:30 आणि आज आहे रविवार. तर रविवारची माझी भरपूर कामांचं नियोजन ऑलरेडी करून मी ठेवलेलं आहे, पण एकही काम केलेलं नाही कारण मी उठली आहे आत्ताशीच 10 मिनिटे झाले. तर 10 मिनिटामध्ये मी ब्रश केला आहे, तोंडावरती फक्त पाणी मारलं. चेहऱ्यावरती बऱ्याच फोड्या येत आहेत, हे बघू शकता, एवढे पिंपल आलेत नवीन नवीन, इथं पण येतात. म्हणून मग मी काल मेडिकलमधून येतानाच साफी घेऊन आली होती आणि मग मी विचार केला की ॲटलिस्ट त्याच्याने तरी म्हणजे ब्लड प्युरिफायर होतो, पोट पण पूर्णपणे साफ होतं. म्हणून मी ह्याची जाहिरात नाही करत आहे बरं का, मी माझ्यासाठी प्यायला आणलं आहे. इथे मी पाणी गरम करून ठेवली आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी 2 टोपण टाकून पिन. तर या गरम पाण्यामध्ये एक 2 चमचे इतक्याच प्रमाणात मी हे साफी टाकून घेते. बस, थोडंसंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं आहे. तर मी पिणार आहे, आजपासून सुरुवात करते बघा. बापरे, या अशा कडवट औषधांची चव तर बिलकुल नाही आवडत, पण आता काही करून प्यावं लागणार आहे. तर थोडं थोडं करून पिऊन घेते. झालं एकदाचं फायनली खतम. चला आता पुढच्या कामाला. आणि आजच्या माझ्या कामाचं नियोजन भरपूर तगडा आहे बरं का. तगडा म्हणजे काय म्हणायचं, आज मी जरा एक्स्ट्रा कामं काढलेत घरामध्ये, कारण या ज्या घराच्या माझ्या भिंती आहेत ना, ह्या पूर्ण अशा काळवटलेत. आणि मागे आम्ही जेव्हा 2 वर्षापूर्वी इथे राहायला आलो होतो तेव्हा मी इथे असे पेंट पण केली आहे, म्हणजे खडूनी जरा फार थोडीशी अशी नाटकी केलेत, तर तो घरमालक बघितल्यावरती चिडायला नको म्हणून मग मी अगोदरच त्याला क्लीन करणार आहे, म्हणजेच पेंट करणार आहे. त्यासाठी मग मी पेंट पण आणलेत. हे बघू शकता, जिकडे बघील तिकडे अशी घाण घाण भिंती झालेल्या आहेत. तर मला असं एवढं घाण घाण असं नाही आवडत. तर घरमालक तर काय बोलत नाही की कलर करून देतो म्हणून, मग मीच विचार केला की मग मी कलर करेल म्हणून. हे बघू शकता, थोडंसं कलर वगैरे केल्यावर कसं फ्रेश वाटतो, म्हणून मग मी विचार केला. आणि जर जास्त मला कलर करून त्रास नाहीच झाला तरी ते किचनमध्ये पण घाण झाली आहे भरपूर, हे बघू शकता.
या भिंती अशा तेलकट तेलकट झालेल्या आहेत, दिसणार नाही वाटतं जवळून. आणि इकडे पण थोडीफार असं, तर मग मी इथे पण करून घेणार जर मला वेळ मिळाला तर. पण फर्स्ट इकडे पूर्ण करणार आणि जर मला रंग पण उरला आणि जर वेळ पण असेल तर मग मग बाहेर पण. तर आता मी हे सर्व करण्या अगोदर नाश्ता करून येते. सो अक्षय आणि मी आता चाललो आहे बाहेर नाश्ता करायला, इथेच कोथरूडमध्ये. आणि हा बघा अक्षय त्याच्या फ्रेंडसोबत बोलतोय कॉलवर. तो आज जाणार आहे मित्राच्या घरी मटण खायला दुपारला आणि त्याला माहिती नाही की मी आज काहीतरी कांड करणार आहे म्हणून, म्हणजेच रंग द्यायची काम करणार आहे. तर इथे आम्ही ऑलमोस्ट पोचलो आहे. एक डोसा म्हणून आहे कोथरूडमध्येच. तर इथे आम्ही आलो आहे आणि भरपूर गर्दी आहे बरं का. आणि इथे आल्यावरती आत कुपन काउंटरला जाऊन कुपन घेऊन आपल्याला जे हवं ते आणि मग नंतर इकडे ऑर्डर द्यायची. तर आम्हाला कुपन तरी आम्ही घेतलं होतो, कुपनसाठी एवढी गर्दी नव्हती, पण बसायला टेबल नव्हता. सो आम्ही वेट केलो इकडे एक 5 ते 10 मिनिट आणि मग नंतर आम्हाला टेबल भेटला. तर इकडे आम्ही ऑर्डर केली होती. मी माझ्यासाठी आप्पे केले होते, कारण इथले मला आप्पे खूप टेस्टी लागतात. ॲक्च्युली आप्पे कुठेही असले ना तरी मी खाऊ शकते, कारण मला आवडतात. तेवढे असे मस्त आप्पे आले होते, त्याच्यावरती मस्त चटणी मसाला सोबत चटणी खोबऱ्याची आणि सांबर दिलं होतं. आणि अक्षयने घी मैसूर डोसा ऑर्डर केला होता. सो त्याचाही डोसा छान होता, माझे आप्पे पण छान होते. आम्ही मस्त खाल्लो आणि आता घरी पोचलो आहे. तर एवढ्या तिथे माझा मंडळी नमस्कार, परत मी आली आहे जस्ट आत्ताशी नाश्ता करून. आणि आता आम्ही जिथे नाश्ता करायला गेलेलो ना, एक सा डोसा म्हणून आहे आमच्या कोथरूडमध्येच, आणि मग तिथे आम्ही नाश्ता करायला गेलेलो. मी तिथे विष्णुप्रियाला बघितले बरं का. मी अक्षयला म्हणते, अरे ती विष्णुप्रियाच आहे बघ ना, तो ओळखती नाही म्हणा, म्हणजे जास्त तो रील वगैरे बघत नाही, तर त्यामुळे एवढं त्याला काही माहीत नव्हतं. मी विचार करत होती हिला बोलू का बोलू का, ती पण मला बघत होती, मी पण तिला बघत होते. ती भलेही मला नाही ओळखत, कारण मी अजून एवढी फेमस नाही आहे, होईल एक दिवस. पण मला असं वाटत होतं तिला बोलावं बोलावं, पण मी बोलली नाही. पेंट करण्यासाठी मी आणलेलं आहे बरं का सामान. काल ऑफिसवरून येता येताच मी आणलं होतं. आज रविवार आहे म्हणून की आजचा दिवस असाच नाही घालवायचा आहे, म्हणजे असाच म्हणजे भरपूर तशी कामे असतात. हे बघा इकडे मागे माझे कपडे धुवायचे पडले. आता हे सर्व आवरून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी हे सर्व झाडू वगैरे मारून घेणार, वरच्या भिंती पूर्ण साफ करणार आणि तिथे जी काही मी घाण केलेली आहे ते पूर्ण कलर अगोदर मला काढून घ्यायचं आहे. चेक करायचं अगोदर शॅम्पू आणि जो आपण भांडे घासायचा जो कात्या वापरतो त्याच्याने ते जातं का, आणि मग त्यानंतर मग मी रंग द्यायला सुरुवात करेल. आणि हे सर्व करायच्या अगोदर मी आता हे जे रंग आणले हां, तर हे आहेत रंग, 2 डबे आणलेत बरं का, आणि हा असा ब्रश आणलाय. तर हे रंग अगोदर मी एका बकेटमध्ये छोट्याशा काढते, जेणेकरून ते रंग एकत्र होईल, पाणी आणि रंग सर्व मिक्स करून. तर इथे रंग आहेत जे मी काल आणून ठेवलेली. तर असे 2 डबे आणलेत आणि पर डब्यामध्ये असं काहीतरी 2 किलोचं असं काहीतरी वजन आहे आणि यामध्ये पाणी पण मिक्स करायचं आहे. तर असे हे 2 डबे आणलेत रंगाचे. मी आता हे ओपन करते आणि एक बकेट घेतली आहे छोटी, जी मला झेपेल, म्हणजे प्रत्येक वेळेस उचलावी लागते, पुढे ठेवावी लागते. सो त्या हिशोबाने मी एक छोटी बकेट घेतली आहे बादली आणि त्यामध्ये हे रंग जे आहे ना ओपन करून ह्यामध्ये टाकणार. बराच वेळ चाकूने ट्राय करत होती पण ते काही चाकूने निघालं नाही, शेवटी याला हातानेच काढायचं होतं, नंतर समजलं मला. तर हे असं करून टाकता टाकताच अगोदरच एवढ्या शिंतोड्या उडाल्या, बापरे. अजून रंग द्यायचं एवढं बाकी आहे, म्हणजे अजून रंग द्यायला सुरुवातही नाही केली. तर हा आहे दुसरा डबा, तर हा पण यामध्ये टाकून घेते आणि बघते एवढं पुरतं आहे का, नसेल तर परत जाऊन आणायला, म्हणून मग मी अगोदर 2च घेतलेत. बापरे, परत शिंतोड्या उडल्या. तर पूर्ण सगळं काढून घेतलं ह्या डब्यातलं आणि थोडं थोडं पाणी टाकून आहे ना डब्याला जेवढं लागलेलं सर्व काढलं. बट डब्यांच्या झाकणाला पण लागलं होतं, त्याचा पण रंग काढला असा पूर्ण. आणि हे सर्व झाल्यावर ब्रशच्या साहाय्याने त्याच्यामध्ये जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून पूर्ण मिश्रण एकत्र केलं. मिश्रण म्हणजेच आपलं पाणी वगैरे टाकलं होतं. तर ब्रशने काय एवढं जमत नव्हतं, तरी ट्राय केलं तेवढंच एकत्र करायला, कारण हे ऑइल बॉन्ड आहे तर लवकर मिक्स नाही होत पाण्यामध्ये, तर थोडा वेळ लागतोच. म्हणून मग मी थोडा वेळ याला पाण्यामध्ये ठेवली होती अशीच. काहीच काम झालेलं नाही पेंटचं, तरी इथे एवढा असा घाण पडले बघू शकता. अजून पेंट करायला सुरुवातच नाही केली, एवढा मेसी मेसी झाले, सर्वीकडे पडले. तर चला आता वेळ न करता मी कलर द्यायला थोडं सुरुवात. तर कलर द्यायच्या अगोदर मला हे सर्व पसारा आवरा लागणार आहे. इकडनं गादी काढायची आहे, इकडे पेपर हंतरायचे, खाली कलर पडू नये म्हणून हा पडदा पण काढायचा इकडचा. तर चला आता मी फटाफट आवरायला घेते. तर सामान काढायच्या वेळेस मला एवढी पडदा बाहेर काढायची काही गरज वाटली नाही, कारण तो इकडे इकडे सरकवला तरी होऊन जातो. बाकी जे आपल्या बेडवरती उशा, आपलं जे पांघरूण, बेडशीट हे सर्व जे होतं ते मग मी अगोदर काढून घेतलं. एक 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 सामान बाहेर नेऊन टाकते, म्हणजे जेवढं होईल तेवढं.
आणि नंतर मग ही गादी पण उचलायची. आणि हे सर्व सामान मी बाहेर हॉलमध्ये एका ठिकाणी ठेवत होती. आणि गादी काय हलकीच आहे, बॉक्स गादी आहे, जास्त काय वजन नाही. सो आरामात मी उचलून ही साईड साईडनी बाहेर इकडे हॉलमध्ये ही सर्व सामान मी शिफ्ट केलं. तर इथे असं सर्व सामान ठेवलं आहे, एकावर एक सगळ्या उशा ठेवल्यात आणि गादी खाली हांतरून टाकली आहे. अच्छा, तर इकडे माझं सामान आवरून तर झालं आहे, बाकी आता इकडे वरती थोडासा धुराळा आहे जो झाडून घेते. आणि कोपऱ्या कोपऱ्याला जिकडे जाळ्या वगैरे लागलेल्या आहेत, बारीक बारीक जाळ्या असतात त्या प्रकारच्या, ते काढून घेते. मला हे वॉइस ओव्हर करताना समजते की इकडे टॉवेल बऱ्याच वेळापासून लटकत होता, तर तो टॉवेल मगाशी तेव्हाच काढायला हवा होता. तर मग मी आता टॉवेल पण हा काढला आणि इकडे परत झाडूनी झाडू मारून व्यवस्थित वरच्या सगळ्या जाळ्या काढून साफ करते, जेणेकरून आता मी रंग जर देते तर ते वरचं पण एकदम क्लीन दिसलं पाहिजे प्रॉपर, म्हणून मग हे सर्व झाडते. आणि हे आहे चित्र ते काढलेलं मी. यालाच घालवण्यासाठी थोडीशी खटाटोप करायची आहे. म्हणजेच मी एका या पात्रामध्ये आहे ना पाणी घेतलं आणि त्यामध्ये शॅम्पू टाकले आणि हे आपलं भांड्या घासायचं स्क्रॅच गार्ड असतं ना ते घेऊन त्याच्याने मी ट्राय करत होती की जाईल की नाही, जाईल का नाही, पण हे काम करते बाबा खरंच. कारण हे जे मी खडूनी काम केलं होतं ते खडू थोडेसे ऑइली असतात आणि त्याच्यावरती पेंट नाही बसत, त्यामुळे मग हे सगळं मी पूर्ण साफ करून घेतलं. काळूशेट बनवला होता एक तिकडे, म्हणजे काळं मांजर. तर मी जो जुगाड केला होता तो कामाला आला बाबा एकदाचा. तर हे सर्व कलर आता काढून घेते आणि त्यानंतर मग ह्याला पुसावंही लागणार आहे. चांगलं निघत होतं बरं का, असं वाटत होतं ह्याच्याने अख्ख्या भिंती घासून घेऊ का, पांढऱ्या शुभ्र निघतील, पण तेवढा आपल्या अंगात जीव नव्हता. तर जेवढं घाण केली होती, म्हणजे जे झाड काढलं होतं ते पूर्ण काढून टाकते असं करून. सो नशीब हे निघालं नाही तर मला तेच टेन्शन होतं की यावरती कलर बसेल किंवा नाही बसेल. आता जो मी कलर बनवला होता तो मी नॉर्मल भिंतीवरती पण लावून बघितला. ते ओलं असताना काही समजत नाही नक्की की कलर कसा बसतोय, पण जेव्हा ते पूर्ण कलर देऊन सुकतो तेव्हा मग ते समजतो की कलर छान बसलाय की कसा बसलाय. तर मला तेच बघायचं होतं कसं बसणार आहे कलर. अच्छा, तर मग इकडे माझं हे काम करून झालेलं आहे, म्हणजे ऑब्व्हियसली माझं जे काम मेहनत घेतलेली आहे पूर्ण क्लिअर झालं शेवटी फायनली. तर एकदा सुक्या कपड्याने मी ते पुसूनही घेतलं, जे शॅम्पूनी घासून घाण काढली होती, व्यवस्थित पुसलं. आणि खाली आता मी इकडे पेपर हांतरून टाकते, जेणेकरून मी जेव्हा रंग देईल ना ते खाली शिंतोड्या उडू नये म्हणून. तर असे पेपर टाकलेत मी खाली. आता हे सर्व मिश्रण एकत्र परत व्यवस्थित करून हे असं कलर आहे बरं का. आणि जो भिंतीला अगोदरचा कलर आहे ना तो लाईट पिवळ्या कलरमध्ये मोडतोय, क्रीम कलरमध्ये मोडतोय थोडक्यात. तर तसा होता, पण सगळीकडे अशी घाण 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 झाली होती.
काहीतरी माती लागल्यासारखं किंवा केसांना आपण जेव्हा तेल लावतो तेव्हा चिकटून बसतो भिंतीला, तेव्हा आपल्या केसांचं तेल असं बरंच काय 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 अशी घाण घाण झाली होती, एवढी स्वच्छ दिसत नव्हती. म्हणून हा सगळा खटाटोप चालू आहे माझा. तर मी ऑलमोस्ट इकडे कलर द्यायला सुरू केली आहे, सुरुवात झालेली आहे माझी. अशी मी कलर इकडे लावते आहे. मला ॲक्च्युली वाटलं नव्हतं की मी हे एकटी एवढं सर्व करू शकेल म्हणून, पण नंतर आठवलं की गावी असताना मी भरपूर सारे कांड केले होते, म्हणजेच भरपूर मी कलर द्यायची कामं करायची. कारण मला घरामध्ये कधी पण आहे ना टापटीप व्यवस्थित एकदम स्वच्छ चांगलं कलर काही ना काही असं वेगळं करायची इच्छा असायची बरं का घरी. तर मी कधी पण असं सणावाराला घराला कलर द्यायचं म्हणा किंवा घर स्वच्छ ठेवायचं, घरातलं सामान जिकडं तिकडं, मला घर थोडक्यात सजवायला खूप आवडायचं. तसं तर आपल्या ज्या मुली असतात सर्वांनाच आवडतं म्हणा. सो इकडे मग कोपऱ्यात ड्रेसिंग टेबलच्या इथे जो माझं काही सामान होतं डेलीचं माझं आणि अक्षयचं, तर ते काढलं एका साईडला, कारण इकडे पण कलर द्यायचा होता. जरा धुराळा झाला होता, ते इकडे पुसून घ्यायचं राहिलं होतं. तर एका कपड्याने त्याला पहिला साफ करून घेतलं आणि नंतर मग इकडे पण कलर दिला आणि या भिंतीला पण इकडच्या कलर दिलेला आहे. आणि त्या भिंतीच्या खाली जो ब्लॅक कलरचा स्टाईलचा पार्ट असतो तो पण चांगला पुसून घेतला आणि कलर दिल्यावर उरलेल्या शिंतोड्या पण चांगलं स्वच्छ पुसले. आणि नंतर जे सामान मी काढलं होतं आहे असं ह्याला लावून घेतलं, एक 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 जर काही घाण झालेलं असेल ते पुसून असं सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं लावलं. रविवार हा असा जाईल वाटला नव्हता. ऑलमोस्ट मी हे सगळं नाश्ता वगैरे 11 वाजता झालं, 11पासून मी हे सर्व करायला घेतलेलं आणि आता वाजलेत 4:30, म्हणजे 1 2 3 4, 4 भिंती माझ्या झालेल्या आहेत इकडच्या, म्हणजे बाकीच्या छोटे छोटे आहेत आणि मग ही एक मोठी भिंत होती. तर असं कलर करून झालं आहे माझं आणि बाकीचं छोटं छोटं जिकडं शिंतोड्या पडल्या होत्या सगळं पुसलं आहे आणि आता गादी परत बेडशीट आहे असं सगळं जागेवरती लावायचं काम चालू आहे. आणि भिंती अजून कलर दिलेल्या थोड्या थोड्या ओल्या आहेत, तर मी एकदा तुम्हाला झाडून पुसून झालं ना व्यवस्थित सर्व दाखवते. आता इकडे किचनमध्ये थोडंसं घाण आहे बरं का, माझा पसारा पडलेला आहे असाच, तर किचन थोडंसं साफ करून घेते. पूर्ण गॅस घाण झाला आहे, भांडी रात्रीचं डाळ राईस काय राहिलं होतं ती सगळी भांडी. आणि हो इकडे जी मी ट्रॉली ठेवली आहे कांदा बटाट्याची लसणाची, इकडे पण तेल उडलं होतं एकदा, म्हणजे पडलेलं सांडलेलं, तर तिथे पण खूप घाण झालं. मला वेळ मिळाला ना तेही मी पूर्ण रंग मारून देणार आहे, अजून रंग उरलेला आहे. सो गॅसला अशी आंघोळ घालते स्वच्छ आणि इकडे घासून घेते पूर्ण किचन.
त्यानंतर सर्व वायपरनी सर्व पाणी काढून टाकते. एक साईडला एकदा की गॅस शेगडी व्यवस्थित घासली आणि ओटा स्वच्छ धुतला ना तर बाकीची भांडी घासून ठेवायला आपल्याला रिकामा होतो आपला ओटा. सो एक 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 भांडी सगळी धुवून घेते, जेवढा पण पसारा होता. एकदा का किचन क्लिअर झालं की एकदम फ्रेश आणि छान वाटतो, म्हणून मग एक साईडला भांडी पण घासून घेते. आणि नंतर इकडे बघू शकता असं एकदम क्लीन केलेलं आहे, स्वच्छ एकदम. इकडे रंग लावला आहे, मिक्सर पण घासला आहे आणि हो इकडे पण रंग लावले जिकडे मी लावणार होती. आता हे ओलं आहे, अजून तुम्हाला लगेच दिसणार नाही, पूर्ण सुकल्यावर मी एकदा तुम्हाला दाखवते. तर आता आहे आपलं घरातला जिकडे मी कलर केला होता फुल लाईट लावून दाखवते, नॉर्मल आपली छोटीवाली लाईट. तर हे असं आहे माझं फायनल लुक बेडरूमचा. अजून थोडं थोडं ओलसर आहे बरं का, हे सुकलं की छान दिसणार. तर असं आहे हे आजचं माझं काम. अगोदर तुम्हाला दिसलं असेल अगोदर कसं दिसत होतं, एकदम मेसी मेसी घाण घाण, आणि आता बघा कसं दिसतंय चकाचक एकदम, नाही का. मला पण फ्रेश फ्रेश वाटते, मस्त वाटते. थोडंसं अंग दुखतंय ते मात्र वेगळं आहे. आता थोड्या वेळाने गरम गरम पाण्याने मी आंघोळ करणार आहे स्वच्छ एकदम. आता भांडी पण झालेत, छान आवरून झालं आहे. आणि हो मी आता थोडंसं केसांना तेल लावते, कारण की मला एक साईडला आंघोळ करून जेवण पण करायचं आहे, कारण दुपारी जेवली नाही काही नाही. तर अक्षयला तर माहिती नाही की मी हे असं काहीतरी घरात कांड केलेलं आहे म्हणून, तो आल्यावरती बघेल आता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी पण जेवण केली नाही, काहीतरी ऑर्डर करणार खायला. आता आंघोळीला जायच्या अगोदर मी एकदा ऑर्डर करेल, विचार करते बिर्याणी ऑर्डर करेल आणि मग तोपर्यंत आंघोळ करून येईपर्यंत बिर्याणी पण येऊन जाईल, जेवण वगैरे करेल. आणि असं मस्त छान केसांना तेल लावते. थोडा वेळ केसांना तेल राहिलं ना जरा डोकं एकदम हलकं हलकं वाटतं छान. सो माझं तेल लावून झालेलं आहे. मी नॉर्मल असा पॅराशूट ऑइलनी ऑइलिंग करते माझ्या केसांची. So I am done. तर आता मी जाणार फ्रेश व्हायला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व मला तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण मी पण खूप बिझी होती आणि खूप भूक लागली होती, खूप थकल्यासारखं झालेलं. मग म्हणून म्हटलं की चला खायला घेते, ऑर्डर आली होती. तर बिर्याणी आलेली आहे, पीकेची बिर्याणी ऑर्डर केली आहे, पीकेची चिकन दम बिर्याणी. आणि खाल्ली तर मी फक्त 2 घास आहे, बाकी परत तसंच ठेवली कारण गेलं नाही, एकदम कोरडं कोरडं राईस मला एवढं जात नाही म्हणून. सो हा होता आजचा असा माझा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. एक लाईक करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.